नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती मुंबई आवकाली एक हजार एकशे ऐंशी क्विंटल, किमान दर तीन हजार आठशे रुपये, कमाल दर चार हजार सात हजार चारशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार सहाशे रुपये जात आहे. लोकल अद्रक. पुढील बाजार समिती अहिल्यानगर आवकाली एकाहत्तर क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला आवकाली एकशे दहा क्विंटल, किमान दर दोन हजार रुपये, कमाल दर चार हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार नऊशे रुपये. पुढील बाजार समिती चंद्रपूर गंजवड आवकाली एकवीस क्विंटल, किमान दर तीन हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार सहाशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती अमरावती आवकाली एकोणसत्तर क्विंटल, किमान दर दोन हजार पाचशे रुपये, कमाल दर पाच हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये जात आहे. हायब्रिड अद्रक.